विजयनगर अहिल्यानगर येथील जिल्हा परिषद शाळेच्या भव्य मैदानात स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धेचे उद्घाटन विस्तार अधिकारी जहांगीर बागवान, विस्तार अधिकारी चिखलीकर, केंद्र प्रमुख अश्विनी भांबुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. जिल्हा परिषदेच्या अकरा शाळेतील खेळाडूंनी यात सहभाग नोंदवला आहे. कबड्डी, खो खो, लांब उडी, रिले, शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर धावणे या खेळ प्रकारात मुले आणि मुलींचा मोठा तसेच लहान गट सहभागी झाला आहे. माधवनगर, बुधगाव, विजयनगर, अंकली, गोपाळपुरा, इंदिरानगर marathi उर्दू शाळामधील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेसाठी लागणारी बक्षिसे भाजपचे युवा नेते विश्वजित पाटील यांच्या युवा विश्व फाउंडेशनच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यात शिल्ड आणि पदकांचा समावेश आहे. अमीन शेख, मनोज पवार, मनीषा शिंदे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी अल्पोपहार देऊन सहकार्य केले आहे. स्पर्धेचे संयोजन विजयनगर अहिल्यानगर शाळेचे मुख्याध्यापक संजय लाड, तयब अली नदाफ, सुधीर पाटील, दिलीप दास, श्रेणिक चौगुले, यादव सर, जालिंदर यादव, आनंदा कांबळे, नेताजी भोसले यांच्यासह शिक्षकांनी केला. स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या खेळाडूमध्ये क्रीडा कौशल्य असून त्यांना प्रोत्साहन दिल्यास चांगल्या खेळाडूंचा पाया मजबूत होतो, असं बक्षीस समारंभास उपस्थित मान्यवरांनी केले. विजेता खेळाडूंना प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, विस्तार अधिकारी चिखलीकर, ग्राम विस्तार अधिकारी तुकाराम गायकवाड, केंद्र प्रमुख अश्विनी भांबुरे, विश्वजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेची माहिती अहिल्यानगर शाळेचे मुख्याध्यापक संजय लाड यांनी दिली.
यादव आहेत, सुधीर पाटील आहेत, कांबळे साहेब, कांबळे सर आहेत, नदाफ सर, तय्यब अली नदाफ, उर्दूचे तोदलबाग साहेब. तर आणि ह्या स्पर्धेमध्ये पंच म्हणून आणि नियोजनासाठी आमचे भोसले सर, नेताजीराव भोसले, जुन्या पेन्शन संघटनेचे ते कार्य करतात आणि खेळाडू चांगले आहेत. तर या ठिकाणी महिला टीम सुद्धा या ठिकाणी पूर्वी त्यांनी आपल्या जीवनामध्ये खेळ क्रीडा या प्रकाराला महत्त्व देऊन त्यांनी या ठिकाणी मुलं घेऊन आलेले आहेत आणि हे सामने या ठिकाणी सांघिक आणि वैयक्तिक होत असताना या परिसरातील विद्यार्थ्यांना एक प्रेरणा आणि स्फूर्ती मिळावी म्हणून या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी सामने भव्य प्रमाणात होतात, मान्यवर भेट देतात आणि या ठिकाणी विश्वजित पाटील युवा फाउंडेशन तर्फे या सामन्यातील विजेत्या, उपविजेत्या व वैयक्तिक स्पर्धेत पहिला, दुसरा, तिसरा नंबर प्राप्त करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिल्ड आणि वैयक्तिक पदक असं जवळजवळ दहा ते बारा हजार रुपयेचं त्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत करून शिल्ड, प्रमाणपत्र आणि पदकं या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यांच्या हस्ते दुपारनंतर भव्य असा बक्षीस वितरण समारंभ होणार आहे.